नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात तुमचं स्वागत आणि मधुरा पुजारीचा नमस्कार. रसिक हो, आजच्या कार्यक्रमात आपल्या भेटीला कवी मुबारक उमराणी सर आले आहेत. उमराणी सर मूळचे जत तालुक्यातल्या बिळूर या गावचे. दुष्काळाच्या शापानं हे गाव त्यांना सोडावं लागलं, पण शेतीशी मातीशी असलेलं त्यांचं नातं घट्ट होतं आणि त्यामुळं जिथं जिथं नंतर ते राहिले त्या प्रत्येक ठिकाणी हे नातं त्यांनी जपलं. निसर्ग, त्यातली प्रतीकं ही त्यांना आपलीशी वाटत होती आणि यातूनच त्यांची कविता घडत गेली. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्या कवितांविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या कविताही ऐकणार आहोत. ऐकूया मुबारक उमराणी यांच्याशी मधुरा पुजारी यांनी साधलेला संवाद. आज या कार्यक्रमाचा पहिला भाग प्रसारित करत आहोत. उमराणी सर, आजच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार.
उमराणी सर, आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण तुमच्या एका कवितेनं करूया.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे, आता शांत बसायचं नाही. रक्तबंबाळ दुःख झेलायचं नाही, आसू भरल्या डोळ्यांनी रडायचं नाही, येतील येवोत संकटे मागे हटायचं नाही, सुनामीच्या गर्जनेने घाबरायचे नाही, आसमानी संकटास भिवू का रे मी, करपल्या शेतात पुन्हा नव्याने पेरू रे, जाळतील जाळणारे मर्दाची शेती, संकटातून फिनिक्स उडेल रे, या संकटांना बाणा मर्दाचा दावीन मी, दोराची फासाची राख सारी करीन मी, विषयाच्या बाटल्याही दूर दूर फेकीन मी, हिमतीने धैर्याने सतत लढत राहीन मी. खिजवेल चिडवेल कोणी कितीही, तसोबरही निश्चय ढळेल ना पळभर, वादळापुढे ना घ्यावीची माघार, शांत नाही बसायचे हो आता क्षणभर. तूर, हरभरा, हळद, कांदा, भाजीपाला सौद्याने येती त्यांना भाव कोडीमोल. टोमॅटो दूध रस्त्यात ना ओतणार कधी, उतू गेलेल्या मोर्चात खुले ना तो पोल. नव्याचे नवे जग निर्माण करीन मी, घामाच्या धारात न्हावून नवे निर्मीन मी. येवोत न येवोत कुणी संगी माझ्या, लढेन मी नवा वसा या जगी अर्पीन मी.
वा, अतिशय सकारात्मक अशी ही तुमची कविता आत्ता तुम्ही ऐकवलीत. ही कविता करताना किंवा अशा सगळ्या कविता करताना त्याची बीजं जी आहे ती तुमच्या बालपणात रुजली होती का? कसं होतं तुमचं बालपण?
माझ्या बालपणी गावी डफावरची गाणी म्हणायची. ज्यावेळेला ही गाणी लोक म्हणतात त्यावेळेला मी तिथं जाऊन उभा राहायचो, ऐकायचो. बिरूळ सोडल्यानंतर मी मालगावला आलो. तिथं विभूती शाहीर शाहिरी शिकवायला येत असे. ते कसं शिकवतात, काय करतात ते ऐकत होतो. किंवा तिथं होणारी नाट्य किंवा कलापथकं आणि त्यातील गाणी किंवा भजन मंडळ याची सवय लहानपणापासून होती आणि त्यातूनच मला कवितेची बीजं हळूहळू रुजत गेली. त्यानंतर आम्ही कौलापूरला आलो. कौलापूरमध्ये लक्ष्मण माळी जे भेदिक म्हणत होते किंवा जे सुंगी भजनाचे म्हणजे निर्माता होते आणि ते त्यांच्या शेतातच आम्ही राहत होतो. आणि त्याच्यामुळं काय झालं की संत साहित्याची ओढ मला लागली. आणि राजाराम माळी हे मला नेहमी रामदास स्वामींचं दासबोध वाचताना मला बोलवायचे आणि मी त्यांच्याबरोबर ते वाचायचो. त्याच गल्लीमध्ये अण्णाप्पा म्हणून भेदिक म्हणायचे आणि त्या भेदिकच्या वह्या मला त्या पोतड्या आणून द्यायच्या आणि मी ते वाचताना त्यातली यमक, ताल, सूर, त्यातली लयबद्धता आणि हे करता करता हळूहळू माझ्या मनामध्ये कवितेची बीज रुजली गेली. शिवाय कोल्हापूर हे कसं कलाकारांचं गाव होतं. तमाशा असू दे किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये यांच्या संगतीनं मला कवितेची ओढ लागली आणि आपोआपच मी निसर्ग कविता करू लागलो.
मग पहिल्यांदा तुम्ही कविता कधी केली असं काही आठवतंय तुम्हाला?
मी पहिल्यांदा कविता केली की कविता आहे हे मलाच माहीत नव्हतं. मी निसर्ग कविता. शब्द शब्द झेलीत फिरलो मी रानोमाळी, रानात लपलेले शब्द करती मला अळवणी. धुंद धुंद वारा मंद मंद होई, शब्द शब्द झेलीत गीत माझे येई. अवखळ पोरासम घिरट्या घाली वारा, संगे पाखरांचा खेळ मुखी घाली चारा. भावनांचा कल्लोळ होठावर हिंदळतो, ताल जुळण्याआधी मी कवितेशी खेळतो. दाट दाट अंधारी रात किड्यांची सात, वेळूच्या बनी वाजे हलकीच शिळ हलकीच शिळ. अशा पद्धतीच मी आपोआप रचना लिहित गेलो.
पहिल्यांदा अशा कविता केल्यानंतर आपण ह्या दाखवाव्यात, कुणाचं तरी मार्गदर्शन घ्यावं, असं काही घडलं का? घेतलं तुम्ही ते मार्गदर्शन वगैरे त्या संदर्भात?
मी घेतलो. त्यावेळेला आमच्याबरोबर कसं चैतन्य माने, भीमराव धुळबुळ यांच्या संगतीनं मी सायकलवरनं त्यांना भेटण्यासाठी जात होतो किंवा महेश कराडकरांना कविता मी जाऊन दाखवायचो आणि ते मला त्यातले मार्गदर्शन करत असे. अशी मला यातून ती कवितेची ओढ लागली.
बरं, यानंतर कोणती कविता श्रोत्यांना ऐकूया?
मी यानंतर एक तरी दिवा लाव ही कविता सादर करतो. चिंब भिजले अंगण, दुःखाचा रिंगण डाव, ढळे भिंत आडोशाला, एक तरी दिवा लाव. काम नाही दाम नाही, घर रिक्त ओला घाव, आसू ढग पावसाळी, एक तरी दिवा लाव. दुःख अनाथा हृदयी, पुसू जहरी तो घाव, काळ जात मायेचा रे, एक तरी दिवा लाव. पिकं गेलं पावसात, उरी दुष्काळाचा घाव, दुःख भरल्या घरात, एक तरी दिवा लाव. महापूर सत्यानाश, खोप गेली खोटे जावं, निवारा त्यांना देता देता, एक तरी दिवा लाव. एक दीप अंगणात प्रोज्वलील मनोभाव, सुन्या झोपडीत दूर, एक तरी दिवा लाव. किती बेघर सोसती गरिबीचा उरी घाव, आसू पुसत त्यांचेही, एक तरी दिवा लाव. तिमिर जो दूर करी देव तेथे घेई घाव, आसू पुस दुखितांचे, एक तरी देवा लाव, एक तरी देवा लाव.
तुमच्या या सगळ्या कवितांमध्ये निसर्गाचं खूप महत्त्वाचं स्थान दिसतं आणि प्रतीकं पण येतात, ती सगळी निसर्गातली प्रतीकं येतात.
कसं आहे, आमचे वडील विहीर खणण्याचं काम करायचे आणि त्यामुळं जिथं विहीर असेल तिथंच आम्ही राहत होतो. आणि शेतात राहिल्यामुळं की आम्हाला सहसा गावात कमी राहायला मिळालं आणि निसर्गाचा संबंध जास्त आला. आणि ह्या निसर्गातल्या सगळ्या हालचाली आणि सगळे पाहत असताना आपोआपच त्याची ओढ निर्माण होत गेली. आणि अवतीभोवती जे शेतकरी होते, पाऊस आला, वारा झाला, वादळ झालं, काही झालं दुष्काळात, त्यांच्या व्यथा मी जवळून पाहिल्या आहेत. आणि ते पाहताना किंवा कित्येक शेतकरी बांधावर रडताना मी पाहिलेले आहेत. आणि त्यातून ह्या सगळ्यातून हे दुःख किंवा हे जे वेदना आहेत कवितेमध्ये उतरलेले आहेत.
उतरल्यात. बरोबर. तुमचं बालपण असं सगळं गावामध्ये गेलं आणि निसर्गाच्या सान्निध्यात गेलं, शेतकऱ्यांच्या व्यथा तुम्हाला बघायला मिळाल्या. हे सगळं असताना तुमच्या कविता मात्र सगळ्या सकारात्मकतेचा संदेश देणाऱ्या आहेत. तर हा विचार कसा काय तुमच्या कवितेमधून मांडावा असं तुम्हाला वाटलं?
कसं आहे, आपल्याला मिळालेलं जीवन हे अमूल्य जीवन आहे आणि ते जीवन सहजासहजी आपण एखादं आत्महत्या किंवा वाईट विचार मनात आणून तो जीवन संपवण्याचा विचार कुणी करू नये. निसर्गात कुठलेही बघा, पीक जरी वादळात गेलं किंवा पुरामध्ये गेलं किंवा पाण्यात गेलं तरी ती वेदना कधी आपल्या मांडत नाहीत. त्यातूनही ते उगवून येते, पुन्हा नव्यानं येते. म्हणून ही सकारात्मकता या निसर्गातूनच माझ्या इथं आली.
निसर्ग आपल्याला शिकवत असतो.
शिकवतो. शिकवतो.
आपण शिकायला पाहिजे फक्त.
शिकायला पाहिजे.
खरंय.
हां.
यानंतरची कविता कोणती आहे?
उपकार म्हणून कविता आहे. पदरात काटेकोटे तरी हसते माय, माझी माय मला भासे जशी दुधावरी साय. चुलीतला जाळ धूर फुंकता कसा हसतो, बाबूळ काटा जळता हळू हाताला डसतो. डोळाभर धूर पुर चुलीत फुंकर मारे, पेट घेती काटक्या दुःख दूर पळे सारे. फाटक्या त्या पदराने घाम पुसे हळू माय, धग सोसल्या हाताच्या रोटीत अमृत हाय. लाल हिरव्या मिरच्या वर लसणाच्या फोडी, माया हाताचा खरडा भाकरीला येई गोडी. चुलीवरचा तवाही हसे आईला बघून, उपकार हे आईचे कसे जाऊ विसरून, कसे जाऊ विसरून.
ह्या सगळ्या तुमच्या ज्या कविता आहेत त्या अष्टाक्षरी आहेत.
अष्टाक्षरी आहेत.
हां, तर त्यामागं काही तुमचा विचार आहे का की अशा कविता आपण कशा प्रकारे करायच्या, असं काही ठरवून ते घडलं का आपोआप केल्या गेलं?
हां. नाही, आपोआप घडलेलं आहे. कसं आहे, मी ज्ञानेश्वरी ग्रंथ किंवा हे ग्रंथ वाचताना मला ते आपोआपच त्या अष्टाक्षरीमध्ये लयबद्धता दिसून आली. म्हणून माझ्या बऱ्याच कविता अष्टाक्षरी असू दे, षडाक्षरी असू दे, चार अक्षर असू दे, अशा स्वरूपात म्हणजे कमीत कमी शब्दामध्ये भाव मांडण्याचा मी प्रयत्न करतोय.
मग तुम्हाला अशा कविता करताना अनेक श्रोते रसिक भेटत असतील, त्यांचेही तुम्हाला खूप चांगले अभिप्राय मिळत असतील, तर ते कसे होते किंवा तसा काही एखादा अनुभव तुम्हाला सांगता येईल का?
सांगता येतोय की कसं आहे, माझ्या कविता ऐकून, निसर्ग कविता किंवा ऐकून आमच्या घरी गावात सगळे लोक जमा व्हायचे.
हं.
मग आमच्या वडिलांना वाटायचे ह्याच्याकडे काय काम आहे, सगळी लोक कसं जमा होतात आणि तू काय ऐकवतो तुम्हाला काय कळतच नाही.
हां.
म्हणून वडील त्यांच्याशी भांडायचे आणि ते म्हणायचे नाही, तो काय म्हणतो तुम्ही ऐका, त्यांच्या कविता ऐका.
बर. हां. हां.
आणि मग ह्या कविता असं ऐकल्यानंतर मग गावामध्ये कसं आम्ही शेतात राहत होतो, त्यामुळं सगळ्या धर्माच्या लोकांशी माझा संबंध येत होता.
हं. हं.
आणि त्यातूनच कसं आहे, अनेक प्रतिसाद मला चांगला मिळायचा आणि ते स्वतःहून मला घरी येऊन बोलवून घेऊन जायचे आणि माझ्या कविता ऐकायचे.
हं. बर. यानंतरची कविता कोणती आहे?
कवितेत शीर्षक आहे राख. माझ्या रानातले पक्षी तुझ्या रानात गेले, कणसात नाही दाना अशा बातमीने केले. माझ्या रानातला वारा तुझ्या रानात गेला, सुक्या पाल्यात संग वाद माझ्या घरात नेला. माझ्या रानातली गाय तुझ्या रानात गेली, आकडी लावल्या तारेस स्पर्श करताच मेली. माझ्या रानातला खोंड तुझ्या रानात गेला, घास किराळ गिळत माझ्या दारात मेला. माझ्या रानातलं पाणी तुझ्या रानात गेलं, जन्म मरणाचा तंटा गाव वेशीला नेलं. माझ्या रानातल्या लोका, माझ्या रानातल्या लोका तुझ्या रानाची रधाक, दोन्ही रान शिवेवर आता उडते रे राख, आता उडते रे राख.
छान. हा जो तुमचा सगळा प्रवास आहे, म्हणजे एखाद्या शेतात राहायचं आणि तिथून शिक्षण पूर्ण करून असं साहित्य क्षेत्रात स्वतःचं नाव उमटवायचं आणि एक शिक्षक म्हणून पण तुमचा खूप उत्तम असा प्रवास आहे. हा प्रवास कसा होता? काय काय त्यावेळी तुम्हाला आठवत आहेत का काही आठवणी त्याबद्दलच्या?
आठवणी म्हणजे मी कमवा शिका योजनेमध्ये कोल्हापूरला तिथं शिकायला होतो आणि तिथं दाभोळकर किंवा बरेचसे जे सर शिक्षक आहेत ते मराठी शिकवायला किंवा तिथं कॉलेजमध्ये येत असत.
हं. हं.
आणि त्यामुळं काय झालं की माझ्यातली जी कविता आहे त्या ठिकाणी कसं आहे त्याला पाठबळ मिळालं मला, असं वाटतं मला.
हं. हं, हं. बरं.
मग आमच्या दाभोळकर सर जे होते ते वि. स. खांडेकर सरांच्या घरी किंवा पाटणकर सर वगैरे जवळ राहत होते.
हं. हं.
वि. स. खांडेकरांना लांबून आम्ही सारखं बघायचो, ते लिहितात कसे,
हं. ती प्रेरणा मिळत गेली.
प्रेरणा मिळत गेली असं.
बरोबर. यानंतर कोणती कविता ऐकवताय?
कैकदा या शीर्षकाची कविता आहे. माझा मी सावरताना श्वास कोंडतो कैकदा, गोड बोलावे काट्याने आस ठेवतो कैकदा, रक्ताळल्या हातानेही फुले वाटतो कैकदा, फुले हसावी गंधाळी मनी वाटते कैकदा, निवडुंगी काट्यानाही तुडवले मी कैकदा, पदचिन्ह रक्तशूल उरी जपलो कैकदा, वाळूतही पदचिन्हे शोध शोधलो कैकदा, रेषा विरल्या वाळूत हसा फसलो कैकदा, सागराच्या लाटेवरी फुले गुंपिली कैकदा, फेसफुली विरल्या त्या हाती येता कैकदा, गर्दीतून चालताना झालो एकटा कैकदा, अनोळखीही लोकातही हस हसलो कैकदा, मैफलीत कवितांच्या शब्द रंगले कैकदा, भावतरंग हृदयी चिंब बुडालो कैकदा, निवडुंगी काट्यातच फुले माळतो कैकदा, फेसफुली लाटावरी काव्य अर्पतो कैकदा, काव्य अर्पतो कैकदा.
फारच छान. मुबारक उमराणी यांच्याशी मधुरा पुजारी यांनी साधलेला संवाद आपण ऐकला. आज या मुलाखतीचा पहिला भाग आम्ही प्रसारित केला. याबरोबरच आजचा साहित्य सौरभ हा कार्यक्रम समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मला मधुरा पुजारीला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना निरोप द्या. नमस्कार.